शिवसेनेतील नेते तथा खासदार संजय राऊत यांनी अचानकपणे भाजपच्या माजी आमदाराची भेट घेतली आहे. भाजपचे सांगलीचे उमेदवार संजय काका पाटील यांच्या उमेदवारीला विरोध करणाऱ्या भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांची संजय राऊत यांनी भेट घेतली आहे. त्यासाठी राऊत थेट जतमध्ये गेले होते. विलासराव जगताप हे भाजपचे माजी आमदार आहेत. त्यांनी संजय काका पाटील यांच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्नचिन्ह उपस्थित केले. विशेष म्हणजे संजय काका पाटील यांच्या या उमेदवारीला विलासराव जगताप यांनी थेट विरोधही केलाय. असे असताना संजय राऊत यांनी विलासराव जगताप यांची भेट घेतली आहे. या दोन्ही नेत्यांच्या बैठकी कोणत्या विषयावर झाली हे अद्याप स्पष्ट झालेलं नाही. मात्र उद्धव ठाकरे यांनी दिलेल्या चंद्रहार पाटलांच्या उमेदवारीला महाविकास आघाडीतीलच राष्ट्रवादी शरद पवार गट आणि काँग्रेस यांच्याकडून विरोध होत आहे. चंद्रहार पाटलांची उमेदवारी जाहीर करताना आम्हाला विश्वासात घेण्यात आलेलं नाही अशी भूमिका काँग्रेसनं घेतली आहे. खासदार शरद पवार यांनी देखील काँग्रेसप्रमाणेच मत व्यक्त केलंय. काहीही झालं तरी आम्ही ही जागा सोडणार नाही असंही काँग्रेसचं म्हणणं आहे. सहकारी पक्षांच्या या भूमिकेमुळे शिवसेनेची चांगलीच पंचायत झाली आहे. असे असतानाच आता संजय राऊत यांनी भाजपचे माजी आमदार विलासराव जगताप यांची भेट घेतली आहे. या भेटीचा नेमका उद्देश काय होता? सांगली जिल्ह्याचा तिढा सोडवण्यासाठी ही भेट झाली का? असे अनेक प्रश्न उपस्थित होत आहेत. दरम्यान काँग्रेस सांगलीच्या जागेवर अडून आहे. ही जागा काँग्रेसला न मिळाल्यास आम्ही चंद्रहार पाटलांचा प्रचार करणार नाही अशी भूमिका सांगलीच्या काँग्रेसच्या नेत्यांनी घेतली आहे. संजय राऊत चंद्रहार पाटलांच्या प्रचाराला सांगलीत गेले होते. मात्र राऊतांच्या या दौऱ्याकडे काँग्रेसच्या नेत्यांनी पाठ फिरवली होती. दुसरीकडे काँग्रेसचे नेते विश्वजित कदम, विशाल पाटील यांनी काँग्रेसचे राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खरगे यांची भेट घेण्यासाठी दिल्ली गाठली होती. म्हणजे सांगली जागेचा तिढा थेट दिल्ली दरबारी गेला आहे. त्यामुळे आता या जागेवर नेमकं काय घडणार, ही जागा काँग्रेसला मिळणार का, याकडे सर्वांचंच लक्ष लागलंय.
होणार किंवा सांगलीत काय होणार, मी इतकंच सांगेल की सांगलीतून शिवसेनेचे चंद्रहार पाटील हे दिल्लीत जाणार. महाविकास आघाडी महाराष्ट्रात अत्यंत उत्तम पद्धतीनं चालवलं उद्धव ठाकरे साहेबांच्या नेतृत्वाखाली. ज्या पद्धतीनं सरकार पाडण्यात आलं भ्रष्ट मार्गाने, त्यामुळे जनतेच्या मनामध्ये प्रचंड रोष आहे.
हा रोष फक्त महाराष्ट्रात नाही आहे सध्या मोदी सरकारविरुद्ध, हा देशभरात आणि देशातलं एकंदरीत वातावरण हे जे पंतप्रधान पुन्हा होणार नाही किंवा त्यांचा पक्ष सत्तेवर येणार नाही याबाबतचं इच्छा आणि मानस हे जनतेमध्ये. महाराष्ट्रामध्ये 48 जागा आहेत आणि ज्याला आपण गेम चेंजिंग म्हणतो ती जबाबदारी महाराष्ट्रावर. महाराष्ट्र, बिहार, पश्चिम बंगाल, हरियाणा आणि दिल्ली, बाकी इतर राज्य महत्त्वाचे आहेतच, ही चार राज्य निर्णायक ठरतील. त्यात महाराष्ट्राचा वाटा मोठा असेल. 48 पैकी आम्ही किमान किमान 35 प्लस जागा जिंकण्याच्या मार्गावर आहोत. राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष माननीय शरद पवारांच्या नेतृत्वाखाली आहे, शिवसेना उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली आणि भारतीय राष्ट्रीय काँग्रेस, या तिन्ही पक्षांनी अत्यंत काळजीपूर्वक लोकसभेच्या जागा वाटपात आपली भूमिका बजावलेली आहे. आणि आघाडी आणि युती म्हटली की एखाद दुसऱ्याच जागेवरून वाद होतो. आम्ही भारतीय जनता पक्षाबरोबर 25 वर्ष होतो. युतीमधलं जागा वाटप हे किती अवघड असतं, कारण प्रत्येक कार्यकर्त्याला वाटतं की हा मतदारसंघ आम्हालाच सुटावा आणि प्रत्येकाला वाटतं की आमचीच ताकद आहे आणि त्या कार्यकर्त्यांच्या भावनांचा मान सुद्धा प्रत्येकानं राखला पाहिजे. हे मी नेहमी सांगतो, आम्ही नेहमी सांगतो. जसं शिवसेनेच्या बाबतीत म्हणाल, मुंबई आमच्यासाठी महत्त्वाची आहे, आम्ही 5 किंवा 4 जागा तिथे लढतो आहोत. तसंच सांगलीच्या बाबतीमध्ये गेल्या काही दिवसापासून सांगलीतले काही प्रमुख काँग्रेसचे कार्यकर्ते आहेत, पदाधिकारी आहेत, त्यांची एक भूमिका आहे, त्यांनी ती भूमिका व्यक्त केली आणि त्या भूमिकेचा आणि त्यांच्या भावनेचा एक राजकीय नेता म्हणून मी आदर करतो. जसं कोल्हापूर आहे, कोल्हापूरची जागा आमची स्वतःची, तिथे खासदार निवडून आला, पण आम्ही ती जागा काँग्रेसकडे दिली, कारण <clears throat> Chhatrapati Shahu महाराजांना लढायचं आहे तिकडे. रामटेक आपला विद्यमान खासदार तिकडे होता अनेक वर्ष, त्या जागेची आग्रही मागणी काँग्रेसने केली, आम्ही ती जागा काँग्रेसला दिली. अमरावती आम्ही अनेक वर्ष जागा लढतो आणि जिंकतो आहोत, तीही जागा काँग्रेसचा हट्ट होता की आमच्याकडे उत्तम उमेदवार आहे आणि आम्हाला जिंकण्याचे चान्सेस जास्त आहे, ती जागाही आम्ही काँग्रेसकडे सोपवली. अशी देवाणघेवाण ही आघाडीमध्ये होत असते.
त्यानुसार सांगली आम्ही लढावी अशी पश्चिम महाराष्ट्रातल्या आमच्या कार्यकर्त्यांमध्ये इच्छा झाली. आम्हाला असं वाटतं की आम्ही जागा लढावी, कोल्हापूरच्या बदल्यात सांगली लढावी. त्यानुसार वरिष्ठ पातळीवर चर्चा झाल्यावरती आम्ही हा निर्णय जाहीर केला. आणि मला वाटतं जे काय सांगलीमध्ये तुम्हाला थोडीफार भावना जरा जोरदार पद्धतीने दिसत आहे, त्या एक दोन दिवसामध्ये शांत. विशाल पाटील असतील, विश्वजित कदम असतील, हे दोन्ही महत्त्वाचे राजकीय कार्यकर्ते आहेत. किंबहुना महाविकास आघाडीचं सरकार बनत असताना विश्वजित कदम यांची भूमिका फार महत्त्वाची आहे त्या तरुण नेत्यांची सरकार. आणि उद्याच्या राजकारणामध्ये विशाल पाटील यांना सुद्धा महत्त्वाची भूमिका नक्कीच मिळेल आणि त्यासाठी शिवसेना पुढाकार घेईल असं आम्ही ठरवलेलं आहे. आम्ही एक प्रस्ताव त्या संदर्भातला दिल्लीत काँग्रेसच्या वरिष्ठांकडे पाठवलेला आहे सगळ्यांनी मिळून. त्याच्यावरती आज उद्या चर्चा होईल आणि सांगलीचा विषय संपेल. मला असं वाटतं हे आता पुरेसं आहे आणि तुम्हाला जे हवं आहे तेवढंच आहे.
कोल्हापूरच्या बदल्यात सांगली हा प्रस्ताव तुमच्यापर्यंत कोणी मांडला? ते मांडणारी व्यक्ती कोण?
राजकारण, समाजकारण, कृषी, आरोग्य, क्रीडा, उद्योग त्याचबरोबर आपल्या भागातील प्रत्येक अचूक बातमीसाठी Nava Maharashtra News चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. तसेच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.